काय म्हणते मग पब्लिक, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तोच म्हणजे तुमच्यासाठी एक बोरिंग व्हिडिओ, जो तुम्ही कधी बघतच नाही आणि तुम्ही बघितला तरी तो पूर्ण स्किप करता किंवा बाजूला ठेवता आणि परत दुसऱ्या व्हिडिओकडे जाता. असाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलेलो आहे, तेच म्हणजे unapdev. आणि हे ठिकाणी आल्यानंतर इथला जो व्ह्यू वगैरे आहे तो आपण बघणार आहोत.
unapdev हे शहादा, महाराष्ट्र तहसीलमधील दारा गावाजवळ एक पिकनिक पॉइंट आहे. येथे कायमस्वरूपी नैसर्गिक गरम पाण्याचा स्रोत आहे, जो अगदी कडक उन्हाळ्यातही वाहतो.
हे बघा, इथे आल्यानंतर हा खूप सारा स्पेस मिळून जातो आपल्याला कार पार्किंग, बाईक पार्किंगसाठी.
पार्किंग चार्जेस सुद्धा नाही आहेत, आपण कुठेही पार्क करू शकतो.
इथे आल्यानंतर असं छोटे छोटे स्टॉलसुद्धा आहे, ज्याच्याने तुम्हाला काही घ्यायचं वगैरे असेल तुम्ही घेऊ शकता. असं नाही की तुम्ही जिथनं आला तिथूनच काहीतरी आणलं पाहिजे. आणि जे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी काही असतं ते सगळं आहे. unapdev या ठिकाणी येऊन हा इकडचा जो पूर्ण पटांगण आहे ही बघा, खूप सारी जागा वगैरे आहे. इकडे आपण येतो आणि गर्दी असल्यामुळे इकडे काही टाइमपास वगैरे करायला किंवा बसायला वगैरे जो स्पेस लागत असतो आपल्याला, तो सगळा स्पेस इथे या ठिकाणी आहे. आणि या अशा स्पेसमुळे आणि जो बागचा जो आपण मेन जो गोष्ट आहे ते बघायला येत असतो, तीच म्हणजे त्या ठिकाणी आहे ते जे की गरम पाण्याचं उगमस्थान आहे, जे की खूप वर्षापूर्वी आहे, पूर्वीचं आहे आणि ते अजूनही ते तसंच आहे जसंच्या तसं. आणि ते पाणी जे येतं आहे ते खूप गरम असं पाणी येत असतं आणि तेच बघायला आपण आलेलो आहे. आणि त्याचाच जो फ्रंट जागा जी आहे, फ्रंट भाग जो आहे तो बघा हा आहे. आणि इथून आपल्याला पूर्ण एक मंदिर लागतं परत पुढे, आणि मंदिराच्या बाजूनेच एक राईट साईडने एक रस्ता आहे छोटासा, ज्या की रस्त्याने आपण तिथे जातो आणि थोडं फिरून असं मग तिथेपर्यंत येत असतो. इकडे जे कन्स्ट्रक्शन झालेलं आहे ते खूप खूप जुनं असून आणि त्याचं जे आता हे बघा हे पूर्ण इकडे पडून गेलेलं आहे, कारण की जुनं असल्यामुळे. आणि जे ही खूप मोठी सारी नदी आहे तुम्ही बघू शकता. आणि या नदीमुळचा जो पूर आलेला होता आणि त्यामुळे जे खालची त्याची पातळी जो पाया होता तो वाहून गेल्यामुळे हे बघा हे सारख्या अशा सारख्या दगडे होते आणि दगडांमुळे तो पूर्ण खालचे दगडे दगडे वाहून गेल्यामुळे पूर्ण ते बांधकाम केलेलं होतं ते पूर्ण वाहून गेलं आहे आणि तो कशा पद्धतीचं पडून गेलेलं आहे. पुढे एक धरण आहे आणि ते धरण बघायला जाणार आहोत आणि ते धरण खूप दूर काही नाही आहे. हे बघा, हे जे वॉल दिसते आहे पुढची समोरची जी जागा दिसते डोंगरासारखी, तेच आहे, ते धरणाचाच भाग आहे. इथे येऊन आपण जे मेन गोष्ट जी आहे बघायला आलेलो आहे आणि ती तुम्हाला दाखवतो मी आता कशी आहे काय आहे आणि त्याचं काय रहस्य वगैरे कसं आहे ते आता आपण तिथे जवळ जाऊ आणि जवळ जाऊन तिथला जो रहस्य आहे ते जाणून घेऊया.
तर हे बघा मित्रांनो, आपण इथं पुनवदेवीच्या पाण्याजवळ आल्यानंतरून जे काही रमेश दादा होते ते पाण्याची टेस्ट घेत असल्याने आपल्याला इथं दिसून येत आहे. आणि हे बघा, इथून लिटरली इथून जे पाईपमधून आपल्याला पाणी निघताना दिसत आहे. इथं अगोदर दगड वगैरे ठेवलेले होते आणि त्याच्यानंतरून आता इथं आपल्याला ते पाईप लावलेल्याचं दिसत आहे, कारण की इथून या नदीला पूर आलेला होता. त्या पुरामुळे इथून सर्व दगडे वाहून गेले आणि त्याच्यानंतरून आता इथं लोकांनी जे काही पाईप लावून दिलेलं आहे आणि त्या पाईपमधून 24/7 12 महिन्यापर्यंत आपल्याला इथं पाणी चालू दिसत असतं. आणि हा पाईप जो आहे मित्रांनो, हा पाईप जरी आपला 7 ते 10 फुटाचा जरी लावला तरी पण त्या पाणीचा फ्लो काही कमी होणार नाही. असं इथं काहीच नाही आहे की इकडं मोटर वगैरे लावलेली आहे किंवा इकडं गरम पाण्याचे टाके वगैरे आहेत. हे लिटरली आपल्याला इकडं दिसून येत आहे की जे आधुनिक काळापासून हे चालू असलेल्याचं आपल्याला दिसून येत.
unapdev गरम पाण्याचे झरे महाराष्ट्र राज्यातील नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील दारा गावाजवळ आहे. त्यात नेहमीच गायीच्या तोंडासारखं संरचनेतून पाणी येत. unapdev हे गरम पाण्यासाठी प्रसिद्ध आहे.
अजून वरती जाणार आहोत ते पूर्ण त्याच्यावरती. इकडनं आपल्याला साईडने वगैरे रस्ता मिळणार आहे इकडच्या साईडने, आणि इकडनं थोडं थोडं करून आपण तिथेपर्यंत जाणार आहोत, तिथे वरतीपर्यंत. आणि तिथे जाऊन वरचा जो व्ह्यू आहे तो कसा आहे बघणार आहोत. कसं इथलं जे रहस्य आहे ते काय आहे आणि कसं आहे ते तर पाहिलंच आपण, पण इथे आल्यानंतर एवढंच नाही की इथे तेच आहे, अजून इथे काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे जे आहे हे आहे unapdev या ठिकाणाचं जे हे धरण आहे आणि त्या धरणाचं जे सांडवा आहे तो पाणी पडण्यासाठी जेवढं धरणासाठी पाण्याचा जो सांडवा बनवलेला आहे त्याचा जो व्ह्यू आहे तो बघा तुम्ही कसा वाटतोय तुम्हाला. हा बघा, हा असा आहे फर्स्ट स्टेप आणि थोडं त्याच्यानंतर तलावासारखं मस्त असं सुंदर असं राहतं आणि त्यानंतर परत अजून खाली सेकंड होतं, त्यानंतर परत थर्ड होतं आणि थर्ड नंतर परत चौथं आणि पाच आणि दुसरं आहे सहा, असं 6 वेळेस ते खालीपर्यंत पडतं.
तर चला मित्रांनो, इथून पुढे जाऊ आता आणि पुढे जाऊन बघू आपण जो धरणाचा परत वरचा जो व्ह्यू आहे तो कसा आहे. तिकडे जाण्यासाठी हा बघा, हा असा रस्ता आहे. फायनली आपण पोचलो आहे त्या धरणाच्या बाजूला. फायनली पोचलेलो आहे आणि आपल्यासोबत दोन ब्रदर्स आहेत, जे की अभिषेक कुवर आणि सुरुबाई ब्लॉग हे यूट्यूब चॅनलचं नाव आहे. सगळ्यांनी सबस्क्राईब करा ते सुद्धा. आणि हे बघा, जो धरणाचा व्ह्यू वाटतो आहे तो कसा वाटतो आहे. हे एवढं मोठं मोठं धरण आहे पूर्णपणे. हे बघा, तिकडे पाणी सोडण्यासाठी पण तिकडे हे बनवलेलं आहे जागा, तिकडनं पाणी वगैरे सोडायला मस्त असं आहे. धरण आहे ही पूर्ण, ही जी दिसतं आहे ही पूर्ण धरण आहे असं. आणि इकडनं जे बघा तर तिकडे पाणी वगैरे सोडायचं आहे आणि त्याचा जो डेम आहे, ज्याचं जे पाणी वगैरे ते साठवलं जातं ते बघा, ते तिकडे आहे, पूर्ण दगडी वगैरे टाकलेले आहे तिकडे आहे. काय म्हणते पब्लिक, आज आपण आलो आहे ते म्हणजे उनवदेवी. आणि हे जे ठिकाण तुम्हाला मी आज दाखवलं, गरम पाण्याचे झरे आहेत ते कसे आहेत ते तुम्ही बघितलात. आणि इथे जो धरणाचा जो सांडवा वगैरे आहे किंवा धरण वगैरे आहे ते कसं आहे आणि किती मोठं आहे या गोष्टी जाणून घेतल्या आणि कशा आहे. जर तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही भविष्यामध्ये किंवा पुढच्या काही दिवसात तुम्ही सुद्धा प्लॅन कराल इथे यायला, ही गोष्ट अपेक्षा करतो. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर या तुम्ही या ठिकाणी. आणि आजचा जो व्लॉग आहे तो कसा वाटला तुम्हाला, जो कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग कसा आहे हा सगळ्यांनी कमेंट करा, तर लाईक करा. अशाच आपल्या नवीन या अशा चॅनलमुळे काय गोष्टी आहेत ज्या हिडन प्लेस आहेत खूप सारे, जे तुम्हाला मी एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहे. या आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्लॉगमध्ये, आणि तोपर्यंत बाय बाय.